नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर मी आत्ताच देवपूजा केली आहे. आता वाजले आहे कंप्लीट 12 आणि आज होता रविवार. तर मी आज पूर्ण घर आवरून काढलं, म्हणजे जे किचन आहे ते आवरायला घेतलं होतं. भरपूर असा पसारा झाला होता. आता करायचं आहे मला जेवण. आत्ताच गायांना देखील खायला टाकलं आणि आमच्या गायांखाली भरपूर असा चिखल झालेला आहे, कारण की पाऊस तर चालू होती रिपरिप आणि त्यामध्ये स्वच्छ झाडलं नाही तर त्याचे परिणाम पण असे होते. ठेवले काही घासाला काढलेले डब्बे ते. आमची वेदांती मला हेल्प करते, बरोबर ना?
हे बघ.
आणि बघा आमच्या दरवाज्यात कसं झालं, ट्रॅक्टरनं झालं ना आपल्या दरवाज्यात.
हे छोटे डब्बे कितके चहा प्यायचे, सामान ठेवायचे डब्बे हे छोटे.
हां ते खाऊन घे. बुरसू चल उचल, तू काय करते मला हेल्प. मी बघा आमची वेदांती इकडे डब्बे आणून मांडीती, घासल्यावर मांडशील ना आता.
ते पण
ते छोटे ग्लास नाही तरी एवढं तर पकड.
असं ठेवू?
हो, तू कसं ठेवत असती. ठेव पटकन, पाऊस आला ना तर भिजून जाईन बरं का ते. तसं नाही ठेवायचं, खाली ठेवायचं. तसं नाही पिलू, खाली ठेवायचं, पावसाला जाईन भिजून मग. हे बघा चिखल किती झाला गायन खाली. इकडे बघ गं. ए हात नको मारण ती. बरं कर जे बाबा, कर, काय नाही करत मी बघते. कर कर ना.
नाही तो तिच्यापाशी.
<laughs> चल उजव्या हाताना नाही. तर मी आत्ताच भांडे वगैरे सर्व लावून घेतलं आणि तुम्हाला दाखवते किचन. आणि सकाळी किती पसारा झाला होता हे बघा. आत्ता मी किचन आवरून घेतलं, डबे वगैरे सर्व क्लीन केले. अजून भांडे थोडीफार एक पाटी लावायचे राहिले आणि फ्रीज पण भरपूर असं खराब झालं होतं, तर फ्रीज पण सेट करून घेतलं मी आत्ताच. तरी भाज्या निवसायच्या राहिल्या आहे, ते ठेवले कॅरी बॅगमध्ये. म्हटलं आता टाईम भेटल्यावर.
इकडं मी लावली होती कुकरमध्ये खिचडी, कारण मला वेदांत कुकरमध्ये लावली होती खिचडी.
मा मेरा नका ना.
आता आम्हाला करायचं आहे जेवण, है ना. आता एवढी भूक लागली, एनर्जी गेली संपूर्ण आता आमची. आणि मी जेवायला आज इकडंच घेऊन आले, कारण मला लागली आता भूक. त्याने साधी सिंपल खिचडी केली, एक बटाटा टाकून. सकाळी बनवली होती पालक भाजी आणि आपली तांदूळच्याची भाजी ती बनवली होती मिठातली.
आपण त्यांना आणू.
काय म्हणते त्यांना, मी बसले होते व्हिडिओ एडिट करत आणि तोपर्यंत वेदांती बघा माझ्या हातावर काय केलं. <laughs> हसती हे बघा.
<laughs>
तिला सुट्टी ना, ती अशी उद्योग आहे तिला एक्स्ट्रा. पण खाली नको मेहंदी काढू, वरचा रंगला पण खाली. तुला आवडन का? आवडन का?
नाही.
नाही ना मग. अक्षर म्हणजे न संपणारी इमारत उभी राहिली, तिचा पाया निश्चितच सत्य अस्तित्व हाच होता. प्रेमाशिवाय कुठलाही विषय कळसावर शोभत नाही हे तितके खरेच आहे. प्रेरणा, स्फूर्ती, जिजीविषा, प्रार्थना इत्यादी सगळे आपले आवडते शब्द या प्रेमाभोवती प्रदक्षिणा घालत राहतात.
एक फुल ते.
प्रेमाशिवाय इतर विषय क्षणामध्ये काळ जन्माला घालतात, आगीत भस्मात होणाऱ्या वस्तू जन्माला घालतात. प्रेम मात्र क्षणाचे सुवर्णात रूपांतर करते. सूर्यामुळे जन्माला येणाऱ्या दिवसांमध्ये प्रेम अधिक झाले तर ते सोन्याचे होऊन बसतात. हे सोनेरी विश्व मग सूर्यालाही भस्म करता येत नाही.
हाय
मूल्य प्रकाशित करतो तो सूर्य आणि अमूल्य प्रकाशित करतो ते प्रेम.
हाय मेरे फ्रेंड, तुम तो कितने अच्छे हो.
खरे प्रेम प्रेरणेतून जन्माला येत नाही तर अस्तित्वाचा अविभाज्य घटक म्हणून जन्माला येते, हे आपण बारकाईने लक्षात घ्यायला हवे.
ये देखो ये थे ये.
प्रेमाचा उगम चुकला की त्यावर हे भ्रामक प्रेम कल्पनारम्य विषयाच्या तावडीत सापडते आणि ते एक वेगळेच रूपांतर होऊन बसते. म्हणजे कल्पनेच्या तावडीत सापडलेले प्रेम आपले मूळ सामर्थ्य गमावून बसते. म्हणजे आपले जे अस्तित्व आहे, प्रेमाची भाषा जर चुकली तर, वाट चुकली तर ती आपले अस्तित्वच गमावून बसते. आपला जो आनंद आहे तो सौंदर्याऐवजी कुरूपता स्वीकारायला लागला आहे.
मम्मी, हे बघ, ही गाय माझ्याकडे पाहती.
अस्तित्वाऐवजी भलत्याच जंजाळाला प्राधान्य देत आहे. आपल्या इंद्रियांना अतिरिक्त इंद्रिय फुटेनाशी झाली आहेत. आपली जागा ही पुरेशी जागा नाही हे ध्यानात होऊन ही जाग आणखी जागृत करणे महत्त्वाचे ठरते. बाहेरून आत सरकणारे विषय अमर्त्याला मर्त्य बनवून टाकतात, मात्र आतून बाहेर प्रशिक्षित होणारे विषय मर्त्य विषयातही अमर्त्य शोधायला लागतात.
तर त्यानंतर आम्ही करून घेतली गाडीची पूजा. म्हणजे आमची तर तुम्हाला मी म्हटलेच आहे मागील व्हिडिओमध्ये की डाळिंब चालू आहे. तर हे डाळिंब जाणार होते नाशिकला, तर तिकडे चालली होती, त्यामुळे गाडीची पूजा केली होती आम्ही. तर इकडे लाईट गेलेली होती, म्हणजे बाहेर असल्यामुळे देखील अंधार होता आणि लाईटसुद्धा गेलेली होती. तर हे रोडवरती गाडी उभी होती, त्यामुळे तुम्हाला थोडेसे अंधार अंधार दिसेल. तर पूजा वगैरे झाल्यानंतर आमचे मामा गेले होते गाडीसोबत.
धर.
तर हे जे फळ आहे ते नाशिकला नेले होते आम्ही. तर त्यानंतर मी देखील पूजा करून घेतली.
मम्मी आली पाहिजे त्याच्यात.
तर असा होता आपला
ए पिलू, तोंड निघलं पाहिजे ना.
अगं असं धर.
आजचा छानसा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.
आधी दिसत नव्हती.
दिवा नाही का?
आणि शेजारी जे बेल आयकॉन आहे त्याला नक्की क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.
नाही, फुलं ते मी फुलं टाकले सगळे. आता मी म्हणतोय.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये.
आजी, ही गाडी.
तोपर्यंत बाय.